ओम शांती. ६ जानेवारी १९८३. या मुरलीचं नाव आहे निरंतर सहजयोगी बनण्याची सहज युक्ती. आज बापदादा आपल्या व्हेरायटी सुगंधी फुलांना पाहून आनंदी होत आहेत. वेगवेगळ्या रुहानी फुलांचा सुगंध आणि रूप रंगत पाहून बापदादा प्रत्येकाच्या विशेषताचे गीत गात आहेत. प्रत्येक आत्मा एक दुसऱ्यापेक्षा अतिप्रिय आहे. नंबरवार असल्यावरही बापदादांसाठी शेवटचा नंबरही अतिप्रिय आहे, कारण बाबांना ओळखून मनापासून एक वेळा माझा बाबा म्हटले. बाबा दयेचा सागर. अशा मुलांनाही एका वेळेच्या रिटर्नमध्ये पदमगुणा प्रेमाने त्याच्याकडे बघतात की माझा मुलगा विशेष आत्मा आहे. अशा मुलांनाही बाबा प्रेम आणि दयेची दृष्टी देऊन जीवनात प्रगती करायला मदत करतात, कारण बापदादा म्हणतात माझा आहे. हीच रुहानी स्मृती अशा मुलांसाठी शक्ती भरण्याचे आशीर्वाद बनते. बापदादा सूक्ष्म प्रेमाच्या संकल्पाने मात-पिता दोन्ही रूपाने प्रत्येक मुलाची पालना करत आहेत. बापदादा वतनमधूनच मुलांची विशेष पालना करत आहेत. फरिश्ते आकारी रूपात आव्हान करून सूक्ष्मवतनमध्ये बोलवतात आणि आकारी रूपात आपल्या संकल्पांनी सूक्ष्म शक्ती भरतात. आपल्या पुरुषार्थाने शक्ती प्राप्त करणे हे वेगळं आहे. ही आहे मातपिताच्या प्रेमाने झालेली प्राप्ती. यासाठी मुलांना बाप समान आकारी रूपधारी बनून अनुभव करावा लागेल. अमृतवेले ब्रह्मा माँ आओ बच्चे, आओ बच्चे म्हणून विशेष शक्ती देतात. सूक्ष्म शक्तीची ताकद देतात. अभ्यासाचा व्यायामही करवतात. बुद्धीने फिरायलाही घेऊन जातात. आत्ताच परमधाम, आत्ताच सूक्ष्मवतन, आत्ताच साकारी सृष्टी, ब्राह्मण जीवन, तीनही लोकमध्ये घेऊन जातात. बापदादा आमंत्रण देतात, जेव्हा कधी वेळ मिळाला की वतनमध्ये येऊन जा, मातीत खेळू नका, ज्ञानसागराच्या काठावर या. खर्चही लागणार नाही आणि प्राप्तीही खूप होईल. सूर्याची किरणे घ्या, चंद्राची चांदणी घ्या, सहल करा आणि खेळा, पण बुद्धिरूपी विमानात यावं लागेल. संकल्परूपी बटन दाबले की पोहोचले बाबांच्या जवळ. यासाठी बुद्धिरूपी विमानामध्ये डबल रिफाईंड पेट्रोल पाहिजे, नशा पाहिजे. मी आत्मा आहे, बाबांची संतान आहे. दुसरा नशा आहे साकार रूपात सर्व संबंधांचा नशा. बाबांशी सर्व संबंधांच्या रसाचा अनुभव साकार रूपात चालता फिरता अनुभव झाला पाहिजे. हा नशा आणि खुशी निरंतर सहजयोगी बनवते.
बापदादा म्हणतात, इथे आल्यावर पहिलेची स्मृती इतकी स्पष्ट होते की जसे या जन्मातच आत्ता आत्ता पाहिले. ही समीप आत्म्याची निशाणी आहे. याच अनुभवाने स्वतःला ओळखू शकता की आपला ब्राह्मण आत्म्यांमध्ये पण जवळची आत्मा आहे की दूरची आत्मा आहे, पहिला नंबर आहे की दुसरा नंबर आहे. अलौकिक संबंधामध्ये हीच विशेषता आहे की प्रत्येकजण समजतो मी पहिला नंबर जाईन. शेवटची आत्मा पण समजते की मी लास्ट सो फर्स्ट आहे. हे लक्ष चांगले आहे. पहिला नंबर यायचाच आहे. याची निशाणी आहे नेहमी बाबांच्या सोबत राहणे. प्रयत्न करणे नाही, तर नेहमी सोबत असण्याचा अनुभव करणे. जेव्हा अनुभव होतो की माझा बाबा आहे, मग जे माझा आहे त्याची आठवण राहतेच. माझा बाबा आणि मी बाबाचा, थोडेसे शब्द आहेत आणि सेकंदाची गोष्ट आहे. याला म्हणतात सहजयोगी. बाबांच्या सोबत राहणाऱ्यांच्या जवळ माया येऊ शकत नाही. जर माहीत आहे की मला बाबांच्या सोबत राहायचं आहे, तर कार्य करत असतानाही राहू शकतात, असा बुद्धीने अनुभव झाला पाहिजे. बापदादा म्हणतात, सगळेच कल्प पहिलेवाले सिकीलधे मुलं आहात. नेहमी बाबांच्या अतूट लगनमध्ये मगन राहून प्रगती करत राहा. ही अतूट आठवण नेहमी उडती कलामध्ये घेऊन जाईल. बापदादांच्या दिलतख्त नशीन राहून नेहमी या नशेत राहा की मीच कल्पकल्पचा अधिकारी आहे. ओम शांती.